शेतकऱ्यांसाठी आजच्या अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक Batmya. शेतकऱ्यांची चिंता मिटली, लवकरच कर्जमाफी होण्याची शक्यता. सुधीर मुनगंटीवार यांनी दिले संकेत. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. वेतनासाठी एस टीला नऊशे त्र्याण्णव कोटी रुपयांची आवश्यकता, तर राज्य सरकारकडून एस टीला तीन तीनशे पन्नास कोटी. सांगली बाजारात हळदीला तीस हजार रुपये सर्वोच्च दर. पीक विमा पीक विमा योजना विमा कंपन्यांनीच पोखरली. योजनेतील गैरव्यवहार कृषी मंत्र्यांनीच दिली कबुली. पीक विम्याबाबतच्या तारका तारांकित प्रश्नाला कृषी मंत्र्यांचे उत्तर. कांदा नुकसानीची भरपाई तणनाशक जाळण्यासाठी केलेल्या औषध फवारणीमुळे कांदा पिकच जळून गेल्याचा धक्कादायक प्रकार घडला. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याला कमीत कमी पाचशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त दोन हजार दोनशे रुपयांचा दर येथे मिळाली शेतकऱ्यांना नुकसान भरपाई. तर मुखेड तालुका येवला येथील सव्वीस शेतकऱ्यांचे छत्तीस एकर क्षेत्र संतो संदोष तणनाशकामुळे बाधित झाले होते. तर निफाड तालुक्यातील शिंपी टाकळी लालवाडी चितेगाव येथील बावीस शेतकऱ्यांचे बत्तीस एकर क्षेत्र बाधित झाले होते. प्रत्येकी एक एकराला चाळीस हजाराची भरपाई देण्यात आलेली आहे. सात बारावर पुरुषांच्या पुरुष पुरुषांच्या बरोबरीने महिलांना देखील आता स्थान. सरकार शुद्ध भावनेने जनतेचे काम करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिपादन. काटोल भिवापूर तालुक्याची स्थिती वाईट, तर उन्हाळ्यात तीव्र पाणी टंचाईची शक्यता. भूजल पातळीत एक मीटरने घट. शेतकऱ्यांच्या संघर्षाला यश, दुधाला भेटले थेट अनुदान मंजूर. राज्यातील एकशे चोवीस केंद्रावर एक पॉईंट चार कोटी क्विंटल कापूस खरेदी. शेतकऱ्यांना नऊ हजार पाचशे कोटींवर रक्कम, तर हायकोर्टात सी सी आयचे प्रतिपा प्रतिज्ञापत्र. शेतकऱ्यांच्या संघर्षाला यश, दुधाला थेट अनुदान मंजूर. शेतकऱ्यांच्या आंदोलनानंतर सरकारने दुधाला थेट अनुदान जाहीर केले आहे. मात्र दुग्ध व्यवसायातील मूलभूत समस्या सुटल्या का? अतिरिक्त दुधाला प्रश्न आणि शेतकऱ्यांसमोरील आव्हाने यावर सविस्तर विश्लेषण देण्यात आले. शेतकऱ्यांच्या संघर्षाला यश, दुधाला थेट अनुदान मंजूर. आर्थिक पाहणी अहवालात ऊसाचे क्षेत्र घटण्याचा अंदाज. चालू हंगाम खो खोडव्यावरच गाळप हंगामाचे भवितव्य. दिंडोरीतील धरणांत पन्नास टक्के साठा, तीन महिन्यांत झाला निम्म्या पाण्याचा उपसा.
नुकसानग्रस्त कांद्याला प्रति एकरी चाळीस हजाराची भरपाई. पंधरा पॉईंट चौऱ्याहत्तर लाख महिलांच्या खात्यावर पैसे होणार जमा. महिला दिनी जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले. नाशिक. मुलांपेक्षा मुली बऱ्या, मुख्यमंत्री फडणवीस. देशासह राज्यात दोन हजार एकोणतीस नंतर महिला राज, कर्तृत्ववान महिलांचा सन्मान. धनगरवाडीचे पाणी शेतात खळखळणार, आमदार मनोज घोरपडे, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या समवेत बैठक. अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक. काही मुद्दे राहणार पुढे. राज्यातील एकशे चोवीस केंद्रावर एक पॉईंट चार कोटी क्विंटल कापूस खरेदी. राज्यात पुढील तीन दिवसे उष्णताची लाट. नमो शेतकरी निधीत वाढ, भावांतर कर्जमाफी अनुदानात वाढ मिळणार का? शेतकऱ्यांच्या अजितदादांकडून अपेक्षा कायम. अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून सुरुवात, तर संपूर्ण कर्जमाफीसह भावांतर बोनसची मागणी. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी तात्काळ करा, मनसेचे उपजिल्हा प्रमुख विष्णू मोकडे यांनी मुख्यमंत्र्यांना केली मागणी. चालू हंगाम खोडव्यावरच, गाळपाचे भवितव्य आर्थिक पाहणी अहवालात ऊसाचे क्षेत्र घटण्याचा अंदाज. शेतकरी सन्मान निधीमुळे अल्पभूधारक शेतकऱ्यांना दिलासा. शेतकरी सन्मान निधी योजनेतून शेतकऱ्यांना जी थेट आर्थिक मदत होते, त्यामुळे अल्प व सीमांत शेतकऱ्यांना कर्जाचा भार कमी करण्यास व शेतीतील गुंतवणुकीतून चालना देण्यास मदत होते. हम्म. अनुदान वाढीची अपेक्षा. सरकारने ठिबक, विहीर, अवजारे अशा योजनांचे अनुदान वाढवावे अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली असून, कारण सरकारने मागील वर्षभर शेतीच्या सर्वच योजनांवरील खर्च कमी केला, तसेच शेतकऱ्यांना अनुदानही खूपच कमी दिले, हे सरकारच्याच आर्थिक पाहणी अहवालातून पुढे आले आहे. गेले वर्षभर सरकारने या योजनांकडे लक्षच दिलेले दिसून येत नाही. कर्जमाफीची सर्व शेतकऱ्यांना अपेक्षा. शेतकऱ्यांना महत्त्वाची अपेक्षा आहे ती कर्जमाफीची. सरकारने निवडणुकीत शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचे आश्वासन दिले होते. सरकारने आपला शब्द पाळावा याची आठवण विधिमंडळात केवळ विरोधकच नाही तर सत्ताधारी पक्षातील आमदारही करून देत आहेत. आतापर्यंत सरकारने कर्जमाफीला बगल दिली, पण अर्थसंकल्पात कर्जमाफी जाहीर करावी अशी मागणी शेतकरी आणि नेते मंडळीही करीत आहेत. तर त्यामुळे सोमवारच्या अर्थसंकल्पात अजितदादांनी कर्जमाफी जाहीर करावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. राज्यातील एकशे चोवीस केंद्रावर कापसाची एक पॉईंट चार कोटी क्विंटल खरेदी.
थकीत फळ पीक विमा मिळण्याचा मार्ग आता मोकळा. थकीत विमा वितरणाचा मार्ग मार्ग मोकळा. आश्वासन तीन हजारांचं, पण महिलांच्या खात्यावर दीड हजारच. आता पशु पशुधनालाही मिळणार हक्काचा निवारा. येथे करणार अर्ज. गाय गोठा अनुदान योजना शेतकऱ्यांसह पशुपालकांना आर्थिक आधार. ऑक्टोबरमध्ये झालेल्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत मंजूर. राज्यातील एकशे चोवीस केंद्रावर एक पॉईंट चार कोटी क्विंटल कापूस खरेदी, तर सीसीआयचे शपथपत्र नऊ हजार पाचशे कोटींवर चुकारा, शेतकऱ्यांना दिलासा दिला. तूर खरेदीला प्रतिसाद नाही, हरभरा नोंदणी आदेश येईना. तूर खरेदीला सुरुवात झाल्यानंतरही हमीभाव केंद्राकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. बाजारात हमीभावाच्या आसपासच दर. शेतकरी चळवळीचा आश्वासन चेहरा, रविकांत तुपकरांचा एल्गार. राज्यभ राज्यभरातल्या शेतकरी कार्यकर्त्यांनी साथ देण्याचा गरज देण्याची गरज. अठरा मार्चपर्यंत सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत निर्णय घ्यावा, अन्यथा एकोणीस मार्चला मुंबईत आंदोलनाचा बॉम्ब फोडू. देशातील पहिली शेतकरी आत्महत्या ज्याची झाली त्या स्व स्वर्गीय साहेबराव करपे पाटलांच्या स्मृतिदिनी त्यांना दिनी त्यांना अभिवादन करून आंदोलन होणार. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर टाले तडीपार. उत्पादनापैकी पंचवीस टक्केच तुरीची तुरीची खरेदी होणार. दहा जिल्ह्यांत प्राथमिक उत्पादकता चांगली, तर खरेदीला प्रारंभ होत नसल्याने खाजगी बाजारात आवक वाढली. कर्जमाफी कधी, तर परतफेड थंडावली. राज्य शासनाने आश्वासन दिल्यानंतर कर्ज भरण्यास जिल्ह्यातील शेतकऱ्यांची ना. ई केवायसी न केल्यास पंधरा मार्चनंतर रेशन होणार बंद. पोंभुर्णातील शेतकऱ्यांना दोन कोटी एकवीस लाख, उद्योगमंत्र्यांचे सभागृहात उत्तर. मुनगंटीवारांचा तारांकित प्रश्न. हस्तबहरातील डाळिंबाची विक्री सुरू, तर दर टिकून महिन्यानंतर गती येण्याची शक्यता. लाखनीतील दोन हजार दोनशे अडुसष्ट लाडक्या बहिणी अपात्र, अर्ज पडताळणीत आणखी काही बहिणींवर टांगती तलवार. कर्जमाफीच्या घोषणेचा कर्ज वसुलीवर परिणाम, बँकांकडून पीक कर्जांचे वाटप, तर सात कोटी रुपयांची वसुली. कमी प्रतीच्या दुधाला दिले ॲडव्हान्स, दूध उत्पादकांची दोन कोटींची देणे बाकी, दूध संघाच्या कारभारात प्रश्नचिन्ह, तर गुणप्रत वाढले वाढविलेल्या दुधाचे बिल काढण्याची घाई.
लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सात सात मार्चपासून सुरू झाली आहे. ही प्रक्रिया बारा मार्चपर्यंत सुरू राहणार असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे दीड हजार व मार्च महिन्याचे दीड हजार रुपये असे दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू आहे. आदिती तटकरे. दिल्लीत महिलांना दरमहा मिळणार दोन हजार पाचशे रुपये. महिला समृद्धी योजनेला सरकारची मंजुरी. पाच रुपयांना एकच लिंबू एकशे वीस रुपये प्रति किलो, तर शेतकरी आणि विक्रेते यांना होतोय फायदा, पण ग्राहक नाराज. कापूस आणि तूर खरेदीची फडणवीसांनी विधिमंडळात दिली माहिती, भावांतर देतील का? नव्या योजनांवर फुली, आधीच्या कामांना गती, प्रथमच आमदार झालेल्यांना प्राधान्य. खोक्या भोसलेच्या घरात सापडले शिकारीचे साहित्य साहित्य वन विभागाकडून झडा झाडाझडती, दोरीवर वाळत टाकलेले मांसही साप जप्त. सीसीआयच्या कापूस खरेदी केंद्रावर पन्नास कोटींचा भ्रष्टाचार, पणन मंत्र्यांकडून चौकशीचा आदेश. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आमदारांची चुप्पी शेट्टी. भाव नसल्याने पारंपरिक शेतीला फाटा देत केळी केळीचे लागवड केली केळीची लागवड. निर्णयाच्या वाटेवर डोळे, शेतकरी कर्जमाफी कधी, काय सांगतात परतफेडीचे आकडे. शेतकऱ्याला मुलगी झाली की दहा रोपे मोफत मिळाली. सोयाबीनच्या दराला लागली उतरती कळा, नाफेड केंद्रावर वाढली गर्दी, तर शेतकऱ्यांना माल विकण्यात आल्या अडचणी, पुन्हा खरेदी सुरू करण्याची आहे गरज. हरभरा गहू काढणीसाठी शेतकऱ्यांची धावपळ, बदलत्या वातावरणामुळे तळेगाव परिसरातील शेतकरी चिंतेत. लासूरचा कांदा इंदूरच्या बाजारात, दोन महिन्यात दहा ट्रक कांदा इंदूरला, लाल कांद्याला मागणी वाढली, शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ. आठवड्याच्या आत ई केवायसी न केल्यास मोफत धान्य होणार बंद. वाशिम जिल्ह्यातील बाजारात सोयाबीनचे कमाल दरही चार हजारांवरच. ठिबक शेततळे अवजारे अनुदानाला सरकारची कात्री, पीक विम्याची तोकडी भरपाई. माढ्यात शेतकऱ्यांना विहीर अन बिले मंजुरीसाठी पन्नास हजारांचा रेट. आतापर्यंत केंद्र व राज्य कर्जमाफी योजनेतून चार वेळा झाली कर्जमाफी. मार्च चौदा मार्चपासून तीन दिवस अवकाळी पाऊस, हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख देवेंद्र कृषी प्रदर्शनात शेतकऱ्यांना मार्गदर्शन. धान उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देणार आहात की नाही? त्यांना लवकरात लवकर मदत द्यावी, सुधीर मुनगंटीवार झाले आक्रमक.
बळीराजा मोफत वीज योजना, यातून पंचेचाळीस लक्ष मोफत वीज धारकांना ही वीज पुरवत आहोत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. कमी जास्त पाऊस, कमी जास्त तापमान, आर्द्रता, वेगाचे वारे, अवकाळी पाऊस, गारपीट अशा विविध हवामान धोक्यांमुळे फळ पिकांच्या उत्पन्नावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता. पुढील तीन दिवस उष्णतेची लाट, पुण्याचा पारा चाळीस तर छत्रपती संभाजीनगरचा सदोतीस अंशांवर. अवकाळीमुळे बाधितांना मोठा दिलासा, फळपीक विमा निधी वितरित. फळपिकांना हवामान धोक्यापासून विमा संरक्षण दिल्यास शेतकऱ्यांचे आर्थिक श्रेय अबाधित राखण्याच्या दृष्टीने मदत होईल. या हेतूने राज्यात हवामान आधारित फळ पीक विमा योजना राबविण्यात येते. सर्व्हर डाऊनमुळे लाभार्थ्यांना रेशनचे धान्य मिळेना, दुकानदारही हैराण, लाभार्थ्यांची गैरसोय, प्रशासनाचे दुर्लक्ष. लाडक्या बहिणींना दोन टप्प्यात तीन हजार रुपये मिळणार. अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यात वाढ ना होणार नाही. बाजार समितीत कांद्याची आवक सुरू, नंदुरबार. तूर उत्पादक शेतकऱ्यांची हमीभाव केंद्राकडे पाठ, बुलढाणा. वारंवार मुदतवाढ देऊनही केवळ सत्तर टक्के ई केवायसी पूर्ण. धान उत्पादकांना हेक्टरी दहा हजार रुपये मदत देण्याची मागणी मुनगंटीवार यांनी केली.